ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हल्ल्याची सुरुवात पाकिस्ताननं केलेली असली तरी शेवट आम्ही करणार, मंत्री गुलाबराव पाटील. हल्ल्याची सुरुवात पाकिस्तानने केलेली आहे, शेवट आम्ही करणार आहोत. भारताने आगळीकपणा केलेला नाही. सव्वीस लोकांना मारणाऱ्या आतंकवाद्यांना पाकिस्तानने पुष्टी दिली. त्यामुळे भारताने पाकिस्तानला यापूर्वीच इशारा दिला होता की दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करू. आगळीकपणा केल्यास काय होतं हे गेल्या काही तासात पाकिस्तानला दिसलं आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
हे बघा, पहिली सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि शेवट आम्ही करणार आहोत. कारण की शेवटी आपण आगळीकपणा केलेला नाही आहे. सव्वीस लोकांना मारणारे हेच आहेत ज्यांनी ज्या अतिरेक्यांना पुष्टी दिली. त्यामुळे आपण त्यांना पहिलेच इशारा दिला होता की आम्ही या ठिकाणी जिथे जिथे त्यांचे अतिरेक्यांचे अड्डे ते उद्ध्वस्त करू. आपण कुठल्या सिव्हिलन्सवर अटक केलेली नाही. आपण जे अटक केले आहे ते अतिरेक्यांच्या हल्ल्या अड्ड्यांवर अटक केले होते, पण त्यांनी आपल्या ल लोकांवर सुद्धा, जे नागरिक आहेत त्यांच्यावर सुद्धा अटॅक केला. मग हे भारत सहन करणार नाही आणि भारताच्या समोर पाकिस्तानने या गोष्टी करू नये, कारण की भारत हा भारत आहे आणि त्यांनी जर असाच आगळीकपणा केला तर काय होतं हे कालच्या दहा बारा तासामध्ये त्यांना दिसलेलं आहे.